नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, ABK smart study या आपल्या यूट्यूब चॅनलवरती तुम्हा सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. तर आपला History म्हणजेच इतिहासची आपली प्रश्न सिरीज सुरू आहे. तर त्याचे दोन भाग या अगोदर आपण पाहिलेले आहेत, ते देखील तुम्ही पाहून घ्या. तर त्याचा पुढचा महत्त्वाचा म्हणजे भाग 3 आपण पाहणार आहोत. तर या भाग 3मध्ये देखील आपण 10 प्रश्न नेहमीप्रमाणे स्पष्टीकरणासहित पाहणार आहोत. तर हे प्रश्न तुमच्या येणाऱ्या या सर्व स्पर्धा परीक्षांसाठी उपयुक्त ठरणार आहेत. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ पूर्ण पहा व तुमच्या मित्रांना देखील शेअर करा. तर वेळ न घालवता आपण आपल्या डायरेक्ट प्रश्नांकडे वळत पाहू. त्याच्या या आपल्या भाग 3 मधील आपला हा प्रश्न पहिला. तर मित्रांनो, व्हिडिओ सुरू करण्यापूर्वी तुम्ही वही आणि पेन घेऊन बसा, कारण ह्या 10 प्रश्न जे आपण पाहणार आहेत त्यापैकी तुमचे किती स्कोअर येतोय तो तुम्हाला कमेंट करून सांगायचा आहे, जेणेकरून तुमचा अभ्यास किती आहे हे देखील तुम्हाला समजेल. तर आपण आता पहिला प्रश्न पाहूयात. भारतातील न्यायव्यवस्थेची पुनर्रचना करण्यासाठी ब्रिटिश संसदेने खालीलपैकी कोणत्या वर्षी इंडियन हायकोर्ट ॲक्ट पारित केलेला होता? तर कधीचा आहे हा ॲक्ट, इंडियन हायकोर्ट act? तर तो 1861 सालचा आहे. म्हणजे इथे आपल्याला ऑप्शन 4मध्ये दिलेला आहे. आणि यावेळेस जो व्हाईसरॉय होता तर कोण होता? लॉर्ड कॅनिंग, जो की पहिला व्हाईसरॉय होता. याच्याच कारकिर्दीमध्ये 1861चा जो इंडियन हायकोर्ट ॲक्ट आहे तो पारित झाला होता. यामध्ये 3 ठिकाणी हायकोर्टाची स्थापना करण्यात आली होती. तर या कायद्याने मद्रास, कोलकाता व मुंबई या 3 ठिकाणी जे आहे तर ते हायकोर्टाची स्थापना करण्यात आली होती 1861 मध्ये. तर पुढील प्रश्न पाहूयात. खालीलपैकी कोणत्या गव्हर्नर जनरल म्हणजेच व्हाईसरॉयने ब्रिटिशांच्या धर्तीवर भारतात नियमित पोलीस दलाची स्थापना केली? म्हणजे भारतामध्ये नियमित पोलीस दलाची स्थापना खालीलपैकी कोणत्या गव्हर्नर जनरल किंवा व्हाईसरॉयच्या काळात झाली होती असं आपल्याला विचारलेलं आहे. तुमचा ॲन्सर तुम्ही देऊन ठेवा. तर याचं योग्य ॲन्सर काय आहे? तर याचं योग्य ॲन्सर काय आहे? तर लॉर्ड कॉर्नवॉलिस. तर लॉर्ड कॉर्नवॉलिस याच्याच काळात काय झालं होतं? तर भारतात नियमित पोलीस दलाची जी आहे ती स्थापना करण्यात आली होती. म्हणजे जिल्ह्यावर SP वगैरे जे आपण म्हणतो तर ते लॉर्ड कॉर्नवॉलिसच्या काळात जे आहे तर ते त्यावेळेसपासून सुरू करण्यात आलेलं होतं. तसेच याला आपण काय म्हणतो तर याच्याच काळात मागाशीच आपण पाहिलं 1793 मध्ये कोणती पद्धत सुरू करण्यात आली होती? कायमधारा पद्धत देखील लॉर्ड कॉर्नवॉलिसच्या काळात सुरू करण्यात आली होती. म्हणजे ऑप्शन 2 या प्रश्नाचं योग्य ॲन्सर असेल. पुढील प्रश्न पाहूयात. खालीलपैकी कोणत्या कायद्याने ईस्ट इंडिया कंपनीचा भारतीय व्यापारावरील एकाधिकार समाप्त करण्यात आला? तर आता इथे 4 कायदे तुम्हाला इथे दिलेले आहेत. तर कोणत्या कायद्याने ईस्ट इंडिया कंपनीचा जो व्यापारी एकाधिकार आहे तर तो समाप्त करण्यात आला असं विचारलेलं आहे. तर तो कोणता कायदा होता? 1813चा, ज्याला आपण चार्टर ॲक्ट म्हणतो. तर या चार्टर ॲक्टने किती साली? 1858 साली.
काय केलं तर ईस्ट इंडिया कंपनीची जी व्यापारावरील मक्तेदारी होती तर ती संपूर्ण संपवली. म्हणजेच ते ईस्ट इंडिया कंपनीचा भारतीय व्यापारी जो एकाधिकार होता तर तो समाप्त केला 1813च्या चार्टर कायद्याने 1858मध्ये. म्हणजे याचं योग्य आन्सर काय असणार आहे? ऑप्शन 3 1813चा चार्टर ॲक्टद्वारे. पुढील प्रश्न पाहूयात. खालीलपैकी कोणत्या कायद्यानुसार खाते पद्धती सुरू करण्यात आली, म्हणजे पोर्टफोलिओ सिस्टीम ज्याला आपण म्हणतो, व भारतात मंत्रिमंडळ पद्धतीचा म्हणजे कॅबिनेटचा पाया घातला गेला. म्हणजे प्रथमतः कॅबिनेट मंत्री म्हणजे प्रत्येक खात्यासाठी वेगळा मंत्री असं जे आहे तर ते कधी करण्यात आले होतं किंवा कोणत्या कायद्याने करण्यात आलेलं होतं, तर त्यालाच आपण काय म्हणतो, इंडियन काउन्सिल ॲक्ट 1861 म्हणतो. तर या 1861च्या इंडियन काउन्सिल ॲक्टद्वारे काय करण्यात आलं, प्रथमतः पोर्टफोलिओ म्हणजे खाते पद्धत सुरू करण्यात आली व एका मंत्र्याकडे एका स्पेसिफिक खाते देण्यात आलं, म्हणजे कॅबिनेटचा पाया घातला गेला कोणत्या इंडियन काउन्सिल ॲक्ट 1861द्वारे. आणि नंतर 1892मध्ये काय केलं, हेच जे आहे तर ते कॅबिनेटचे जे आहे तर ते प्रमाण जे आहे तर ते वाढवलं होतं 1800 म्हणजे इंडियन काउन्सिल ॲक्ट 1892नुसार, म्हणजे त्याच्याच म्हणजे पुढेचा हा कायदा होता. त्याचा योग्य आन्सर असेल 1861चा इंडियन काउन्सिल ॲक्टद्वारे. तसेच मित्रांनो, तुम्हाला व्हिडिओ आवडत असेल तर लाईक करा व तुमच्या मित्रांना देखील शेअर करा. तसेच तुम्हाला काही जर शंका वाटत असेल तर कमेंट करून नक्कीच कळवा. पुढील प्रश्न पाहूयात. खालीलपैकी कोणत्या कायद्याने ब्रिटिशांनी भारतात फुटीर वृत्तीची बीजे पेरली? म्हणजे भारतात फुटीर वृत्तीची म्हणजे केव्हापासून भारतात फूट पडायला सुरुवात झाली. आता इंग्रजांचं तुम्हाला माहितीच आहे, फोडा व राज्य करा ही त्याने नीती अवलंबली, पण कधीपासून तर सुरुवात केली त्याची 1909चा तुम्हाला कायदा माहीत असेल, मॉर्ले मिंटो कायदा. मॉर्ले हा भारत मंत्री होता, मिंटो हा गव्हर्नर होता भारताचा, म्हणजे भारतातील गव्हर्नर किंवा व्हायसरॉय म्हणतो, मिंटो हा व्हायसरॉय होता. 1909ला त्यांनी काय केलं, स्वतंत्र मुस्लिम मतदारसंघाची स्थापना केली. त्यामुळे काय हिंदू आणि मुस्लिम अशी त्यांनी फूट पाडायचं ठरवलं, त्यालाच भारतात फुटीवृत्तीची बीजे पेरली असे म्हटले जाते. कोणत्या कायद्याला? 1909चा मॉर्ले मिंटो सुधारणा कायद्याला. म्हणजे ऑप्शन 3 जे आहे तर या प्रश्नाचं योग्य आन्सर असेल. पुढील प्रश्न पाहूयात. मॉन्टेग्यू चेम्सफोर्ड सुधारणा कायदा पारित झाला तेव्हा लॉर्ड चेम्सफोर्ड हे टिंबटिंब होते. तर असे जे कायदा आहेत, आत्ताच आपण पाहिला मॉर्ले मिंटो, त्यात मॉर्ले कोण होता? भारत मंत्री. तसंच मिंटो कोण होता? व्हायसरॉय. तसेच इथे देखील मॉन्टेगो जो आहे तर तो कोण होता? ब्रिटिश, म्हणजे तो त्याला आपण भारत मंत्री म्हणतो. आणि चेम्सफोर्ड जो आहे तर त्याला आपण व्हायसरॉय म्हणतो. म्हणजे इथे काय विचारले, लॉर्ड चेम्सफोर्ड हे कोण होते? तर ते भारताचे व्हायसरॉय होते. म्हणजे मॉन्टेगो चेम्सफोर्ड कायदा कधीचा आहे? 1919चा आहे, तुम्हाला माहीतच असेल. तर भारताचे व्हायसरॉय त्यावेळेस चेम्सफोर्ड हे होते. ऑप्शन 3 या प्रश्नाचं योग्य ॲन्सर असेल.
पुढील प्रश्न पाहूयात. 1935च्या भारत सरकार कायद्यात टिंबटिंब कलमे व टिंबटिंब परिशिष्टे होती. तर इथे आपल्याला 4 पर्याय दिलेले आहेत. तर 1935च्या भारत सरकार कायद्यामध्ये किती एकूण 321 कलमे होती व एकूण 10 परिशिष्टे होती 1935च्या भारत सरकार कायद्यात, जे की तुम्हाला ऑप्शन 2मध्ये दिलेलं आहे, तेच आपलं या प्रश्नाचं योग्य ॲन्सर असेल. पुढील प्रश्न पाहूयात. व्हाईसरॉय लॉर्ड माउंटबॅटन यांनी माउंटबॅटन योजना केव्हा जाहीर केली? जे माउंटबॅटन योजना तुम्हाला माहीत असेल तर लॉर्ड माउंटबॅटन यांनी योजना आणली, ज्याला आपण भारताच्या फाळणीची योजना म्हणतो. तर ती कधी आणली होती त्यांनी? 3 जून 1947ला, किंवा त्याला 3 जूनची योजना म्हणून देखील ओळखले जाते. तर ही जी आहे तर ती लॉर्ड माउंटबॅटन यांनी आणली व ज्याद्वारे काय झालं, भारत व पाकिस्तान जे आहे तर ती दोन राष्ट्रे जे आहे तर ती यांची निर्मिती झाली. त्यालाच आपण फाळणीची योजना म्हणतो, 3 जून 1947ला. पुढील प्रश्न पाहूयात. तर 1857च्या उठावासंबंधी हा प्रश्न आहे. तर काय दिलं आपल्याला, 1857च्या उठावास कोठून व केव्हा सुरुवात झाली, म्हणजे हा सुरुवात कधी झाली व कुठून झाली होती. तर आता 4 पर्याय दिले, तुम्ही आता इथे पाहू शकता. तर 1857चा उठाव होता तर त्याची सुरुवात कुठे झाली, मेरठ, म्हणजे आता त्याला आपण मेरठ म्हणतो. मेरठ कधी, 10 मे 1857ला. पण ॲक्च्युली हा उठाव कधी होणार होता, 31 मे तारीख ठरवली होती, पण तो घडला कधी, तर 10 मेला घडला मेरठ येथे. म्हणजे आपला सुरुवात कधी झाली हे विचारलेलं आहे. योग्य आन्सर असेल मेरठ 10 मे 1857. तर आता पुढील प्रश्न पाहूयात. काय दिलेलं आहे आपल्याला इथे, 1857च्या उठावावरीलच आहे. तर त्या 1857च्या उठावाचे मुख्य केंद्र कोणते होते, म्हणजे महत्त्वाचं मुख्य असं केंद्र कोणतं होतं. सुरुवात त्याची आपल्याला आत्ताच माहिती आहे, आपण कुठे झाली, 10 मेपासून मेरठला झाली, पण त्याचं मुख्य केंद्र कोणतं होतं, तर दिल्ली हे मुख्य केंद्र होतं, ज्यामध्ये दिल्लीमध्ये आपण बहादूरशाह जफर दुसरा यास जे आहे तर ते भारताचा प्रतिनिधी म्हणून त्याला म्हणजे उभा केलं होतं. अजूनही काही महत्त्वाचे ठिकाणं होती, झाशी, लखनौ, तर ही देखील होती, पण सर्वात मुख्य केंद्र होते ते कोणते होते, दिल्ली होते. तर आता हा जो उठाव आहे तो अपयशी का झाला, कारण जे आहे तर म्हणजे नियोजन व्यवस्थित नव्हतं, कारण 31 मेला होणार होता, झाला 10 मेला, म्हणजे त्या तसेच उत्तर भारतातच जास्त प्रमाणे हा उठाव घडून आला, दक्षिणेमध्ये याचा काही जास्त परिणाम झाला नाही. त्यामुळे काय केलं इंग्रजांनी, हा उठाव जो आहे तर तो मोडून टाकला. त्यामुळे याचं मुख्य केंद्र कोणतं होतं, दिल्ली होतं, हे फक्त तुम्ही लक्षात ठेवा. तर हा आपल्या या व्हिडिओमधील हा शेवटचा प्रश्न होता. तर मित्रांनो, हे प्रश्न तुम्हाला कसे वाटले ते तुम्ही कमेंट करून नक्की सांगा. तसेच हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा व तुमच्या मित्रांना देखील शेअर करा व असेच जर नवनवीन व्हिडिओ हवे असतील तर आपले YouTube channel ABK smart study subscribe करा व समोरील बेल आयकॉनवर प्रेस करा. धन्यवाद मित्रांनो. जय हिंद, जय महाराष्ट्र.